होईल ना, ते केल्याशिवाय दम खाते नाही. इतके खटाटोप काय करायचे? ते येणार, कुणीतरी येतेनच, आम्ही बी येणार, पुन्हा उपोषण करणार, आम्ही सोडणार नाही. बहुतेक अशी शक्यता आहे मुंबईतसुद्धा आमरण उपोषण होऊ शकतं, मुंबईतसुद्धा होऊ शकतं. सामूहिक तसं तर फायनल आहे आमचं की आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं. घराघरातले मराठी हे आंतरवालीतच येणार आहेत ते सामूहिक उपोषणाला.
दादा, तुम्ही म्हणत होता सगळे.
पण कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही या राज्यात. हा, कोणी पण येऊ दे, आम्ही सज्ज आहेत ना, कोणी पण येऊ दे, आरक्षण घेणार ओबीसीतूनच. पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात 100% गेल्याशिवाय मी हटत नाही, म्हणून तो सामूहिक आमरण उपोषण आंतरवालीला लावलं आहे आम्ही. हे फायनल आहे आमचं. पण मराठ्यांचा बी लय आग्रह आहे मुंबई, एखाद्या मुंबईसुद्धा होऊ शकते.
दादा, अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत, त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे, काय सांगाल?
नाही, त्यांनाच नाही, नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसी सुद्धा मराठ्यांनी निवडून दिले. त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागणार नसता रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत. कारण तुमचे लेकरं आता मोठे झाले, तुम्ही आमदार झालात, मंत्री झालात, आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला मराठा आता विचारणार आहे. आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो.
दादा, खरं तर.